नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे मूर्ख कोल्हा. ती आज आपण बघणार आहोत. एका घनदाट जंगलात एक कोल्हा राहत होता. एक दिवस तो खूप भुकेला झाला होता आणि तो इकडं तिकडं अन्न शोधत होता. शोधता शोधता त्याला एक चकचकीत कवडसा सापडला. त्याला वाटलं, अरे वा, सोनं मिळालं, आणि तो घेऊन पुढे निघाला. कोल्हा तो कवडसा तोंडात धरून जंगलभर मिरवत होता, पण बाकी जनावरं त्याच्यावर हसत होती. पुढे त्याला कासव भेटतं आणि एक शहाणं कासव म्हणालं, अरे कोल्ह्या, हे सोनं नाही, फक्त कवडसा आहे. परंतु कोल्हा काही ऐकेना. तो पुढे तसाच बाजारात गेला. लोक त्याला हसू लागले. तरीही कोल्हा तिथून मिरवत होता. नंतर त्याच्या लक्षात आलं की आपल्यावर सगळे हसतायत. कोल्हा नाराज झाला आणि पुन्हा जंगलात परतला. म्हणून कोणताही मूर्खपणा करायचा नाही. तात्पर्य, अभिमानापोटी कोणताही मूर्खपणा करू नये.